काढोनी रंगमाळा भगवंत तोषविला, काढोनी रंगमाळा तो भगवंत तोषविला, रंगात रंगला तो हास्यात रंग आला, साधे तुझ्यामध्ये ग राधेस पाहिले मी, राधेस पाहिले मी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. त्या परब्रह्म परमेश्वराने परमेश्वराची भक्ती कशी करायचं किती सोपं सांगितलेलं आहे. तो परमेश्वर कशाने पूजावा, कशाने भजावा? तो परमेश्वर तो स्मरणे, भजने, कीर्तने या गोष्टीने परमेश्वराला भजता येतं, पूजता येतं. आणि ते परमेश्वर भजण्यासाठी, पूजण्यासाठी आपल्यामध्ये भाव असणं फार गरजेचं आहे. आणि अशीच एक महत्त्वपूर्ण लीळा आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. वस्तू हे प्रेमाचं प्रतीक आहे. एखादं फुलही आपल्याला फुलवून जातं. साधा नावाची बाई स्वामींना रिंगणीची फुलांनी अष्टांग पूजा करतात, पूजा करते आणि आई फटक्या फाटक्या गोधडीत झोपलेल्या आपल्या काळ्याकुट्ट मुलाला माझ्या सोन्या म्हणते. तसे स्वामी त्या गंधहीन फुलाला सोन्याचं फुल म्हणतात आणि त्याचं वर्णन करताना कवीने एवढं छान काव्यामधून वर्णन केलेलं आहे. तुला पाहुनी रिंगणीचेही फूल फुलत गेले, तव स्पर्शाचा परिस लागता ते सोन्याचे झाले. त्या साधाचा भाव हा देवाला सुवर्णासारखा दिसला, सोन्यासारखा दिसला, म्हणून त्यांनी त्या फुलाला सोन्याचे फुलं नाव दिले. एरी तर त्या फुलामध्ये सुगंधही नव्हता, पण त्या फुलाला स्वामींनी तिचा भाव, भक्ती, श्रद्धा ही ओळखून स्वामींनी त्या फुलाला सुवर्ण फुले म्हणलेलं आहे. अशीच लीळा आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. परमेश्वर कशाने भजावा, कशाने पूजावा? एका लीळा चरित्रातील भक्त स्त्री आपल्याला सांगून जाते, परमेश्वराचं पूजन करण्यासाठी, परमेश्वराची भक्ती करण्यासाठी फक्त आणि फक्त भाव महत्त्वाचा असतो. परमेश्वर भजण्यासाठी, पूजण्यासाठी काय लागतं, कशाची आवश्यकता असते, तर ती फक्त आणि फक्त भावाची. देवा देवाला, त्या परमेश्वराला, ईश्वराला फक्त भाव हवा आहे. त्याला तुमची शुद्ध भावना पाहिजे. अहो, आपण व्यवहारात सुद्धा ज्या व्यक्तीवर भाव असेल त्याच व्यक्तीला आपण काही सांगतो, काही शिकवतो. या भावापुढे कोणाचं बळ चालत नाही. भगवंत भगवंताच्या या भावामध्ये, ईश्वर विश्वासमध्ये, भक्तीमध्ये, श्रद्धेमध्ये खूप मोठी ताकद आहे. आपल्याला वाटत असते कारण माणसाने व्यवहारच भावनेतून केलेला असतो. एक नवीन मुलीचं लग्न झालेलं असतं, सुंदर पत आणि सुंदर पत्नी मिळाल्यामुळे त्या नवऱ्याला बी आनंद झालेला असतो. नागपंचमीचा सण येतो.
पण नवरा शेतात गेला, पतीने त्या नववधूला पोळीचा स्वयंपाक करण्याची सूचना केली. तिला मात्र पुरणाची पोळी जमत नव्हती. पण नाही म्हणावं तर पतीला पतिराजा नाराज होतील, त्यांना राग येईल, म्हणून त्या नववधूने त्या पत्नीने होकार दिला व ती शेजारच्या म्हातारीकडे गेली आणि तिला विचारते कशी, ए आजी पोळी कशी बनवायची ग? तेव्हा त्या म्हातारीलाही वाटतं जाऊ द्या लेकराला बनवता येत नाही, आपण तिला विधी सांगावा, एवढ्या प्रेमाने विचारते. तेव्हा म्हातारी सांगायला लागती, ती म्हातारी तिला समजून सांगते, म्हणते अगं वेडे, एक किलो साखर व एक किलो हरभऱ्याची डाळ हा हिशोब आहे. प्रथम डाळ शिजवावी आणि ते पाणी बाजूला काढावं, त्यात साखर घालून चांगले वाटावे. आणि तिनं गुपचूप बसावं ना त्या नववधूनं. ती मध्येच काय म्हणते ती मला माहिती आहे. परत ती पत्नी ती नववधू त्या आजीला विचारते, ए आजी भजे कशी करायची ग? ती परत ती म्हातारी ती आजी तिला सांगायला लागती, अगं आधी बेसन पीठ घ्यायचं, त्यात चटणी मीठ टाकायचं. तेव्हा परत ती म्हणायला लागती, आ ते तर मला माहितीच आहे. परत थोड्या वेळाने आता मात्र त्या म्हातारीला त्या आजीला भयंकर राग आलेला. तेव्हा ती विचारते, आजी पोळी कशी बनवायची ग? तेव्हा मात्र त्या म्हातारीला असं समजतं की हिचा भावच आपल्यावर नाही आणि काही सांगितलं तर पुरा परत म्हणते की ते मला माहिती आहे, आता हिची मज्जाच करते अशी म्हणून ती आजी तिला सांगायला लागते, अगं वेडे, एक कणकीचा गोळा करायचा आणि एक पुरणाचा गोळा करायचा आणि पुरणाच्या गोळ्यामध्ये कणकीचा गोळा भरायचा आणि ती पोळी लाटायची. परत ती म्हणते हो मला ते तर माहितीच आहे, आणि सगळं त्या आजीला विचारून सगळं व्यवस्थित करते. सगळा स्वयंपाक होते आणि ती पोळ्या करायला बसते. त्या पुरणाच्या पुरणामध्ये कणकीचा गोळा घालते, मात्र तिला पुरणपोळी जमत नाही. तिची पोळी फाटते, तुटते, करपते, त्या तव्याला जाऊन चिटकते. तेव्हा ती कंटाळून म्हणते, एकदा आजी कशी पोळ्या करते ती मी पाहून येते. तेव्हा ती त्या म्हातारीकडे जाते आणि तेव्हा पाहते तर त्या आजीच्या जो पोळ्या चांगल्या आलेल्या असतात. ती म्हणते, हां या आजीच्या हातामध्ये बांगड्या नाहीत ना, म्हणून यांना पोळ्या जमतात. परत जाती, स्वतःच्या हातातल्या बांगड्या काढती आणि पोळ्या लाटायला बसते, तरी पण पोळी जमत नाही. परत पुन्हा ती म्हातारीकडे येते आणि बघते. परत म्हणते, मा ती म्हातारी विधवा होती, तिच्या डोक्याला केस नव्हते. आणि ही म्हणते, आता ही म्हातारीच्या डोक्याला केस नाहीत ना आणि माझ्या डोक्याला केस आहेत, यामुळेच मला पोळी करायला जमत नाही. ती आपल्या डोक्याचे सर्व केस काढून टाकते, टक्कल करते, पोळी करते, तरीही पोळीच जमत नाही. असं दमून भागून तिचा पती कामावरून येतो.
शेतातून येतो, मनामध्ये असा विचार करून येतो की आता आपल्या पती पत्नीने मस्तपैकी स्वयंपाक केलेला असेल आणि आता आपण पोट भरून जेवणार. पाहतो तर घरी आल्यावर ही बाई साडीमध्ये बिना केसाची कोण आहे ती तो स्वतःच्या पत्नीलाच ओळखत नाही. आणि जरा जास्त निरखून पाहिल्याच्या नंतर त्या पतीच्या लक्षात येतं की ही आपलीच पत्नी आहे. आणि तेव्हा ती दरवाजात उभे टाकून त्याला तो त्या पत्नीकडे रागानेच पाहून संतापून म्हणतो, हे काय सोंग केले? तेव्हा ती शांत स्वरात म्हणती, पोळी. तात्पर्य, व्यवहारातही आपण भावना नसेल तर मार्गदर्शनही करत नसतो. आपले परस्पराचे संबंध भावनेवर अवलंबून असतात. भाव चांगला असल्यास प्रेम व भाव वाईट असल्यास भांडण होतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठण येथे असताना तिथला एक प्रसंग. प्रभूंच्या सोबत असलेली शिष्या म्हणजेच साधाईसा साधा. एके दिवशी साधा या लोणार तिथी ते स्नान करून आल्या. येताना त्या साधेला प्रभूंच्या पूजेसाठी त्या साधेने त्या भक्ताने रिंगणीची फुले आणली व प्रभूंची प्रभूंची त्या रिंगणीच्या फुलाने तिने पूजा केली. त्या साधाने वाहिलेली एक फूल श्रीमुकुटावरून स्वामींनी काढले व हातात घेऊन अलौकिक व साधेच्या भोळ्या बाबड्या भक्तीचं कौतुक करीत प्रभू म्हणाले, तो ईश्वर अवतार म्हणतो, हे काय साधे हो, देव सुवर्ण फुलाने पूजित आहात. त्यावेळेस स्वामींच्या दर्शनाला आलेल्या मायधुळ्याच्या मुलीने लगेच म्हटले, कसली आली ही आहे सोन्याची ही सोन्याची फुले, ही तर रिंगणीची फुले आहेत. तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर म्हणतो, बाई, फुले रिंगणीची असली तरी त्यामागील हेतू, त्यामागील भाव हा शुद्ध आहे. तो भाव तर अपूर्व आहे ना. स्वामी शांतपणे तिला समजावीत होते. येथे फूल महत्त्वाचं नसून त्यामागील भाव महत्त्वाचा आहे आणि या भावपूर्ण भक्तीनेच मनुष्य परमेश्वराचे प्रेम मिळू शकतो.